मी संपत गाडेकर, पेशाने शिक्षक होतो. सर्व्हिस माझी जवळजवळ 38 वर्ष झाली. सर्व्हिसमध्ये मला थोडा त्रास व्हायचा, परंतु रिटायर झाल्यानंतर या 1-1.5 वर्षामध्ये मला मणक्याचा त्रास खूप वाढला होता. त्यामध्ये स्पॉन्डिलायटिस, त्यानंतर लंबर, हाताला मुंग्या यायला, उजव्या पायाला सायटिका वगैरे असे बरेचसे मणक्याच्यामुळे त्रास होत होता. तर यासाठी मी उपचार करण्यासाठी बऱ्याच वेळा पुण्याला 2-3 वेळेस इतर ठिकाणी गेलो. थोडासा फरक पडायचा, पण परंतु परत तोच त्रास सुरू व्हायचा. ते करत असताना मी एक दिवस असंच फेसबुक पाहत असताना पठाण सरांचं युनिटी हॉस्पिटलचं नाव वाचलं आणि त्यांची यूट्यूबवरती माहिती घेतली. त्यामधून मला त्यांच्या जी उपचार पद्धती आवडली आणि एक दिवस मी ठरवलं की नगरला जायचं. नगर जाण्या येण्याच्या दृष्टीने माझ्या जवळ आहे, कारण मी राहायला शिरूरला आहे. नगर पुणे रोडवर शिरूर आहे, त्या ठिकाणी राहायला आहे. आणि तिथून येण्यासाठी म्हणजे तारकपूरला उतरले की समोरच त्यांचा दवाखाना आहे, त्यामुळे येण्या जाण्यासाठी सोयीचं होतं. त्यामुळे मी हे हॉस्पिटल निवडलं आणि साधारणपणे मी 3/10/2024ला या ठिकाणी आलो. सरांनी तपासल्यानंतर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचे सगळे जे विकार किंवा व्याधी असतील मी ते दूर करेल आणि उपचार सुरू केले. तर पहिल्या महिन्यामध्ये 3 वेळेस बोलावलं होतं, मी तिन्ही वेळेला आलो. नंतर मग दुसऱ्या महिन्यात दोनदा, परंतु माझ्याकडून काही कामानिमित्त येणं झालं नाही आणि मी डायरेक्टली तिसऱ्या महिन्यात म्हणजे 12व्या महिन्यामध्ये आलो. त्यास उपचार केला. त्यानंतर मला ट्रिपला जायचं होतं केरळला, तर त्यांनी मला बरोबर औषध वगैरे दिले, त्यामुळे ट्रिपमध्ये काही असा काही त्रास झाला नाही. आणि जवळजवळ म्हणजे मानेचे दुखणं सतत माझी मान आकडायची आणि डावा जो खांदा होता तो सतत दुखायचा, त्यामुळं झोपण्यासाठी नेहमी त्रास व्हायचा, झोप पूर्ण काही होत नव्हती. परंतु इथं आल्यामुळं जवळजवळ आत्तापर्यंत म्हणजे 3 महिन्यामध्ये मला जवळजवळ 90-95% फरक पडलेला आहे. थोडंसं आता व्याधी किरकोळ अशी बाकी आहे, तरी मी यापुढेही ज्यावेळेस त्रास होईल या ठिकाणी येतच राहील. तर नक्कीच आपण या ठिकाणी या आणि उपचार घ्या. नक्कीच चांगली उपचार पद्धती आहे, मला आवडली आणि मी त्यातून जवळजवळ पूर्ण बरा झालेला आहे.